स्वामींपासून सुरुवात करणार आहे. श्री 3.5 फुटाचा असेल असा बॉक्स पॅकिंग येणार आहे.
कमी येणार 4 फूट. हा,
फक्त नाही प्लायमध्ये ना, प्लायमध्ये आहेत ना हे, याला काय बोलतात, पाळणा मखर ना.
प्लायमध्ये प्लाय पाळणा असं.
अच्छा, विष्णू आसन पण आपण छान आहे, स्वीट अँड सिम्पल. पण त्या आसनला जी लाईट दिलेली आहेत ना तो, अच्छा त्रिशूलमध्ये, हो हो, 4800 रुपये याची प्राइस आहे. गणेशाय नमः आवाज असेल ना श्री गणेश मकरचा, शिवलिंगचा आहे ना, मग याच्यापेक्षा मोठी पण आहे ना श्री आसन.
हा, श्री गणेश आहे. श्री असं येईल 3.5-4.
सुंदर आहे मकर, खूप छान. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला आलोय. स्टेशनपासून आहे ना फक्त 8 मिनिटावर आहे ना तलावपाळीजवळ आहे ना चिंतामणी ज्वेलर्स आहे. त्याच्या बाजूलाच आहे ना मातोश्री अपार्टमेंट आहे आणि त्या अपार्टमेंटच्या खाली आहे ना मातोश्री हॉल आहे. समोरच आहे ना कोटक महिंद्रा बँक पण आहे आणि तिकडे आपण आहे ना मखर कव्हर करणार आहे. यांच्याकडे आहे ना 3000 रुपयापासून आहे ना स्टार्टिंग प्राईस आहे आणि हे होलसेल आणि रिटेल दोन्हीमध्ये करतात. पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे आणि व्हिडिओच्या कॉर्नरमध्ये आहे ना मी तुम्हाला त्यांचा नंबर पण देणार आहे. काही असेल तर तुम्ही त्यांना कॉलही करू शकता. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, हे मकरचं शॉप आहे. हे शॉप बघू शकतो आपण मकरचं. आणि इकडे समोरच आहे ना चिंतामणी ज्वेलर्स आहे. ठाणे वेस्ट स्टेशन आहे, समोरच बघू शकतो ठाणे स्टेशन आहे. हे तलावपाळी आहे, समोरचं तलावपाळी हा सिग्नल आहे. जसं तुम्ही आलात ना तर बघा समोरच आहे ना कोटक महिंद्रा बँक आहे, बरोबर समोर सिपवेल आहे. हे शिवसह्याद्री सायकलचं दुकान आहे हे बघा. आणि मी परत एकदा सांगतोय, सिग्नल आहे इकडे ठाणे वेस्टला स्टेशनपासून फक्त 7 ते 8 मिनिटावरच आहे. हे शॉप ना रोज चालू असतं आणि इकडे होलसेल आणि रिटेलमध्ये दोन्हीमध्ये करतात. आणि हे बघा हे ओनर आहेत आणि इकडे एक दादा हे ओनर आहेत, दोघं जण. नमस्कार ताई.
नमस्कार.
अरे डेली चालू असणार ना हे शॉप?
हो, डेली असणार.
सकाळी किती ते?
गणपतीपर्यंत सकाळी 9, 9:30ला चालू होतं, रात्री 10 वाजेपर्यंत असतं.
अच्छा, तर सगळ्यात पहिले आपण बघणार आहे बघा स्वामींपासून सुरुवात करणार आहे. श्री स्वामी समर्थ आहे. बघा स्वामींचं मकर आहे आणि सगळे इको फ्रेंडली मकर आहेत आहे ना, इको फ्रेंडली आहेत ना आणि फोम आहेत ना.
हो, इको फ्रेंडली आहेत. हो, फॉर्म आणि इको फ्रेंडली.
हे किती फीटचं असेल हे तरी अंदाजे?
हे 4 फूटचं आहे.
4 फूटचं आहे ना.
4 फूटचं आहे.
याच्यामध्ये मूर्ती म्हणजे किती फुटापर्यंत बसेल? म्हणजे 2.5-3.
3 फुटा, 2.5-3 फुटापर्यंत बसणार तुम्हाला एवढी एवढी.
खूप सुंदर. याच्यामध्ये कलर आहेत का? हा एक सिंगल कलर आहे, सिंगल कलर, पण कलर पण खूप छान आहे, बघू शकतो.
सिंगल कलर आहे. हो,
आणि प्राइस पण 8251 आहे. फिक्स प्राइस आहे का
नाही, थोडीफार होईल त्याच्यामध्ये कमी जास्त.
कमी जास्त होईल? आणि मी काय बोलतोय, ऑल इंडिया म्हणजे तुम्ही होम डिलिव्हरी करतात का?
हो, सध्या तरी मुंबईमध्ये आहे.
अच्छा,
असं पाहिजे असेल तर देऊ शकतो, कारण ते बॉक्स पॅकिंग येतो, त्याच्यामुळे कसं प्रॉब्लेम नाही.
ओके. हा ते बॉक्स पण दाखवणार आहे बघा. हे बघा असा बॉक्स पॅकिंग येणार आहे पूर्ण.
हां,
आणि इकडे आपण जे मखर बघतोय ना बघा, हे ब्रह्मांड नायक बघतोय मखर. आणि हा जो आहे ना हा मला वाटतं त्याच साईजचा आहे ना, हा
त्याच्यापेक्षा थोडंसं कमी येणार, 4 फूट.
3.5 फुटाचा असेल हा.
हां,
हे बघा, आणि फोम येत हे, हे बघा हे सगळं फोम आहे.
4 फुटात.
हे बघा स्वामींचं खूप सुंदर 5100 रुपयाला हे मखर आहे. समोर असं मिररमध्ये असं केलेलं आहे स्वामींचं, खूप छान ब्रह्मांड नायक.
यामध्ये पण मूर्ती आहे ना आरामात आहे ना, मला वाटतं 3 फुटापर्यंत आरामात बस आहे ना.
3 फुटापर्यंत राहील. याच्यामध्ये साईजेस पण आहेत.
अच्छा, साईज पण आहेत काय?
साईज पण आहे याच्यामध्ये.
म्हणजे मीडियम छोटी, याच्यापेक्षा मोठी नसणार ना?
छोटी. नाही नाही,
ओके, याच्यामध्ये म्हणजे 3 साईज आहे, ते आपण बघू, एक दुसरी साईज पण आहे. आणि हे जे आपण बघतो ना हे प्लायमध्ये ना, प्लायमध्ये आहेत ना हे.
प्लायमध्ये, प्लाय प्लाय.
हे बघा, हे पूर्ण प्लाय आहे आणि बाजूला पण हे बघा, हे रोटेट होतं असं आणि मध्ये लाईट दिली आहे ना, सिंगल लाईट आहे ना ही.
हो, सिंगल लाईट आहे, सिंगल.
ही 3 बाय 6 आहे ना, 8500 रुपयाला, 3 बाय 6 आहे.
हो,
वरती पण हे बघा, सुंदर असं छान केलेलं आहे आणि फोल्डेबल आहेत ना सगळं.
फोल्डेबल आहे, सगळे बॉक्समध्ये भरून ठेवू शकता आणि इझिली जॉईन करून लावू शकता.
हे बघा, हे 3 फुटाचं आहे, 7300 रुपयाला आहे.
हो,
मध्ये लाईट आहे, हा एक चक्र आहे, इकडे लाईट दिलेली आहे. हा, ते थोडं मागे येणार. हो, याच्यामध्ये मूर्ती मला वाटतं 2 फुटापर्यंत बसेल.
हां, 2 फुटापर्यंत बसणार, 1.5 फूट 1.5 फूट असे.
आणि हे बघा, हे जे आहे पाळणा, याला काय बोलतात, पाळणा मखर ना, पाळणा मखर बोलतात.
पाळणा पाळणा मग
हा पाळणा आहे, पण हा स्टेबल आहे, हा हलणार नाही, हा स्टेबल आहे.
नाही
इथं मूर्ती मला वाटतं 2 सव्वा 2 फुटाची मूर्ती बसेल आणि 3 बाय 6 आहे.
बसणार.
हे बघा, 3 बाय 6 आहे. याची प्राइस आहे 8500 रुपये याची प्राइस आहे. खूप सुंदर.
त्याच्यामध्ये पण 2 लाईट आहेत.
अच्छा, हा खाली पण लाईट आहे.
हो,
ओके, हो ती बघा, खाली एक लाईट आहे आणि एक समोर आहे. याला बॅकड्रॉपची आहे ना म्हणजे गरज नाही आहे, आहे ना,
गरज नाही, काहीच नाही, अदर काहीच नाही, फक्त मूर्ती ठेवायची आहे तुमची.
पण सुंदर दिसेल हा मखर, खूप छान दिसेल. आणि या मखरचं नाव काय आहे?
हे विष्णू आसन.
अच्छा, विष्णू आसन. पण आपण छान आहे, स्वीट अँड सिम्पल आहे, आहे ना, खूप सुंदर दिसतोय.
सिम्पल आहे आणि इझी आहे. हो
आणि 2-3 फुटापर्यंत मूर्ती याच्यात पण आरामात बसेल. आणि हे पण त्याच आहे हाईटमध्ये, मला वाटतं 3.5 फुटापर्यंतच आहे.
हो, 4 फूट तसंच होतं, 4 फूट.
पण हे सगळं फोम आहेत काय?
हो, फर्म आहे ते.
हे 6850 प्राइस आहे. आणि हे बघा, हे पण सुंदर आहे. हा 4 लाईट्स आहेत. हे बघा, पिंक, ब्ल्यू आणि प्लाय. हे बघा, पूर्ण प्लायमध्ये. आणि 2 बाय 6 आहे ना हा, 2 बाय 6 आहे.
हो, 2 बाय 6 आहे.
6500 रुपयाला याची प्राइस आहे. आणि हे पण इकडे आहे, हे पण सेमच आहे ना ते?
हो, सेम आहे, सेम ते आणि सेम आहे.
ओके, ते सेमच आहे. या सीटला पण आहे बघा, हे थोडं मोठं आहे, 3.5 फुटापर्यंत असेल हे वरती.
हो, 4 फुटाचंच आहे.
आणि 4 फुटाचं आहे ना हे.
हो हो,
मध्ये चक्राला लाईट आहे आणि अशी एक लाईट आहे आणि मध्ये ओम दिलेला आहे. हे जे
हे खूप जणांना आवडतं, बऱ्याच जणांचे झाले.
खूप सुंदर दिसतो हा मखर, छान दिसतोय.
हो, छान.
बघायला गेलं तर सगळेच मखर खूप सुंदर आहेत. आणि याची प्राइस आहे 8751 रुपये आहेत. आता या साईडला आपण बघूया. हा बघा, सेम मध्ये आहे ना आपण.
हो, सेम, फक्त साईडचे जे पे आहेत ना त्याचं फक्त डिझाईनमध्ये वेगळे आहे. तो सर्कल आहे, पिलरमध्ये चेंज आहे.
अच्छा, पिलरमध्ये चेंज केलंय थोडा. 8251 प्राइस आहे. हा 4 फुटाचा आहे, हा पण समोर 4 फुटाचाच आहे.
हो, 4 फुटाचं.
हा 8500चा आहे.
आणि हा बघा, हा पण मस्त आहे. काय गोल आसन,
गोल आसन.
पण त्या आसनला जी लाईट दिलेली आहेत ना तुम्ही, खूप छान आहे. त्याला रिमोट दिलेलं म्हणजे काय मल्टी लाईट आहे काय बोलतात?
हां,
सगळं फोम आहेत ना हे, हा पण फोल्डेबल असेल ना?
फोम आहे तो, फोल्डेबल आहे. ह्याचा पण बॉक्समध्ये पॅकिंग येणार तुम्हाला, प्लस 2 त्याला लोड आहेत वेगळे असे त्याच्यामध्येच. आणि हे फोम सिम्पल साधं आणि होतो
सुंदर दिसतोय हा. मला वाटतं याच्यात मूर्ती 4 फुटापर्यंत 3.5 पर्यंत आरामात ना, कारण स्पेस खूप मोठा दिलेला आहे, स्पेस मोठा आहे.
बस आरामात येणार. मोठं आहे, मोठं आहे.
आणि 5,500 रुपयाचा हा मकर आहे. बाजूला अष्टविनायक, हे बघा हा अष्टविनायकचा मकर आहे.
त्रिशूलमध्ये अष्टविनायक.
अच्छा, त्रिशूलमध्ये, हो हो. 6,500ची याची प्राइस आहे. आणि मध्ये मस्त ऑरेंज कलरची लाईट दिलेली आहे.
याच्यामध्ये पण 3-3.5 फूट गणपती राहू शकतो.
जर तुम्ही आहे ना कोणी संध्याकाळी आले ना 5च्या नंतर, प्रत्येक मकरला आहे ना लाईट्स दिलेली आहे.
लाईट
आणि संध्याकाळी 5च्या 6च्या नंतर अवश्य उठून दिसतील ना मकर, म्हणजे खूपच छान आहे. बघा या अष्टविनायक. आता ताई लाईट बंद करतील, हा व्हाईट लाईट बंद करा. छान आहे बघा. आता हे सगळे बघा मकर कसे उठून दिसतात हे. तरी व्हाईट लाईट अजून 3-4 चालू आहे. लाईट बंदच ठेवा, चालेल, मकर छान दिसतात हे. हा अष्टविनायक बघा, हा 12,000 रुपयाचा आहे आणि हा 5 फुटाचा आहे. हे बघा, हे 5 फुटाचा आहे. आरामात मूर्ती याच्यामध्ये 5 फुटापर्यंत बसेल ना, 5 फुटापर्यंत बसेल, कारण की स्पेस मोठा आहे.
बसेल बसेल.
5 फूट असं उंचीला दिलेलं आहे. आणि असा मला वाटतं 4 असेल ना, 4 बाय 5 असेल हा.
4 आहे, 4 आहे, 4 बाय 5 आहे.
आणि याला काय बोलतो, या मकरला नाव काय दिलंय?
हे गरुड आसन.
अच्छा, गरुड असेल.
हां हां, पूर्ण फॉर्ममध्ये आहे.
फोममध्ये ना पूर्ण हा कलर छान केलेत ना, त्यामुळे ते लाईट्स आहे ना खूप अट्रॅक्टिव्ह वाटतात आहे.
अट्रॅक्टिव्ह वाटतं.
4800 रुपये याची प्राइस आहे गरुड आसनमध्ये. सुंदर. त्या साईडला राऊंड मारूया. ही जंगल थीम आहे काय?
हां, जंगलचे. ह्याच्यामध्ये पण साईजेस आहेत, आहेत साईज आहेत.
आहेत काय? याच्यापेक्षा मोठी आहेत का?
मोठी आहे ना थोडी.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये 3 साईज आहे.
हां, 3 साईज.
मोठी ही मीडियम असेल आणि मग छोटी.
हां, आणि याच्यापेक्षा एक लहान आहे.
ही मीडियम म्हणजे 2.5 फुटाची आहे.
हो,
4000 रुपये प्राइस आहे याची. हा समोर पण आहे बघा, बघू शकतो 3 फुटाचा आहे, 5500 रुपयाचा आहे. प्लायमध्ये आहे, हा पण प्लायमध्येच आहे. हा 5500 रुपयाचा आहे हा. आणि इकडे बघा, याला काय नाव दिलेलं आहे?
हे गणेश आहे, ओम गणेशाय नमः.
ओम गणेशाय नमः.
3 फुटाची,
3 फूट आहे ना हा, 40 इंच दिले.
40 इंच आहे.
हां, 6000 रुपयाची प्राइस आहे, 40 इंच दिलेली आहे.
हां, मॉडेल आहे.
सगळं फोम आहे आणि यामध्ये सगळे लाईट्स आहेत. हे बघा इकडे साईडला पण मस्त लाईट दिलेली आहे, मध्ये पण असे खूप सुंदर असे लाईट दिलेले आहे इकडे.
हे बघा, जे आपण ब्रह्मांड नायक ती मोठी साईज बघितली होती ना, त्यामध्ये मला वाटतं ही मीडियम साईज असेल ना ही?
हो हो हो, ब्रह्मांड नाईकची मोठी भरती, मीडियम साईज.
ही मीडियम साईज आहे. ही 3850 रुपयाची जी प्राइस आहे, 30 इंच, म्हणजे ही 2.5 फुटापर्यंत असेल. हे मी तुम्हाला अंदाजा सांगतो हा, तुम्ही इथं येऊन बघाल ना तर तुम्हाला एक अंदाजा येऊन जाईल. आणि हे पण प्लायमध्येच आहे. 5500 रुपयाची प्राइस आहे. हा 2 बाय 6, हे बघा, हा 2 बाय 6. आणि इकडे बघा, खूपच सुंदर असा मखर आहे, श्री गणेश. त्याचं नावच असेल ना श्री गणेश मखरचं?
हां, श्री गणेश आहे, हो.
मध्ये असं एकदम असं हिरवळ आहे ना, हे बघा घास आणि गणपतीचं असं मस्त ॲक्रेलिक असेल ना हे?
छान वाटत. हो हो, ॲक्रेलिक आहे. ॲक्रेलिक नाही प्रॉपर पण.
ॲक्रेलिक नाही ना ते?
नाही नाही नाही,
नाही नाही, ॲक्रेलिक नाही ते, तो पण फोमच आहे, फोमच आहे.
फोममध्येच आहे, फोमच आहे. हां, पण ॲक्रेलिकचं सगळं हे दिलेलं आहे त्याला.
सुंदर आहे हा. 6000 रुपयाची प्राइस आहे. यामध्ये साईज मिळेल का?
मिळेल ना.
साईज आहेत ना यामध्ये? यामध्ये पण साईज मिळेल. हा बघा, हा जो आपण बघितला तोच ना श्री गणेश आहे?
हो, श्री गणेश, फक्त कलरमध्ये फरक आहे. हे येल्लो कलर, इथे पिंक कलर होता तो.
हा बरोबर.
कलर कॉम्बिनेशन मध्ये फरक आहे.
6850 रुपये प्राइस आहे. हा इकडे बघा महादेव, शिवलिंगचा आहे ना मखर, आणि बाजूला असे नंदी आहेत ना हे.
हो, शिवलिंगचं आहे. हो, हा पण छान आहे, सिम्पल सोजवळ.
खूप सुंदर दिसतोय. महादेव आसन मखरचं नाव आहे, जबरदस्त आहे. आणि जर तुम्हाला काही असेल तर मी यांचा व्हिडिओमध्ये आहे ना कॉन्टॅक्ट नंबर देईल. जर फोटो जरी पाठवला तरी बुकिंग तुम्ही करून ठेवतात ना?
हो हो हो,
अच्छा, हे बघा, म्हणून मी तुम्हाला त्यांचे नाव पण सांगतो. हा महादेव आसन आहे, सुंदर आहे. 6000 रुपयाची प्राइस आहे. आणि स्पेस पण चांगला मोठा स्पेस आहे. 2.5-3 फुटाची मूर्ती याच्यात ना.
आरामात राहते.
आणि हा बघा, हा आहे छोटा, 3251 रुपयाची प्राइस आहे. आम्हाला वाटतं 1.5-2 फुटापर्यंत आहे ना मूर्ती याची.
1.5-2 फुटापर्यंत राहणार.
तुमच्याकडे प्राइसिंगची स्टार्टिंग काय प्राइस आहे?
3000 पासून स्टार्ट आहे.
3000 रुपयापासून स्टार्टिंग आहे ना?
स्टार्ट आहे.
हा मावळा,
जगदंब मावळा, मावळा असेल.
अच्छा, 4000 रुपये प्राइस आहे याची. याच्यामध्ये साईज मिळेल का?
भेटेल.
हा, याच्यापेक्षा मोठी पण आहे ना?
आहे आहे, मोठी पण आहे.
चला मग, खूप छान छान मकर आहेत, मस्त आहे. याच्यापेक्षा मोठी साईज पण आहे, बघायला पण किती सुंदर आणि छान दिसतंय. बघा श्री आसन, हा पूर्ण लाईटनी भरलेला आहे.
श्री असेल,
आणि 4000 रुपये प्राइस आहे. हे बघा, हे बाजूला पण, हे पण मला वाटतं कोणता आसन आहे हा?
गोल असेल, व्हाईट गोल, हा राऊंड असेल.
व्हाईट व्हाईट राऊंड आसन, जी 3500 रुपये प्राइस आहे. आणि तो बाजूला आहे तो मिरर आहे ना.
हो, हा मिरर आहे, त्याच्यामध्ये पण लाईट आहे लावायची अजून.
आता हे वरती बघूया आपण.
हे बघा, हे आहे मंदिर.
हां, अष्टविनायक.
अच्छा, अष्टविनायक मंदिर.
हां, 3 फीटचं आहे ते.
प्राइस काय? 8350.
हो, 8851.
अच्छा, 8850. हे समोर एक श्रीचं आहे आणि या साईडला पण आहे बघा गणपती नम, मस्त मखर आहे.
हा पण छान आहे खूप.
आणि मखरची काय हाईट असेल? ही 5 का 5.5 आहे?
हे 48.
48.
हां, 48 इंच आहे फीट. The मिरर आसन आहे ते.
म्हणजे मूर्ती 4 फुटापर्यंत येईल ना याच्यात?
येईल 3.5-4पर्यंत येणार. न्यू मिरर आसन, त्याचं नाव न्यू मिरर आसन.
अच्छा, न्यू मिरर आसन.
हां,
ओके, सुंदर. मोर पण बाजूला आहे. मोरला आणि इथं काय खाली लाईट असणार का इकडे?
आहे आहे, लाईट आहे, आहे आहे, याला पण लाईट आहे, वर पण लाईट.
याला लाईट आहे ना? अच्छा, म्हणजे या चक्रीला पूर्ण लाईट आहे, म्हणजे लाईटीने पूर्ण भरलेला असेल. रिमोट आहे का त्याला पण?
मला रिमोट आहे.
ओके, हे बघा, हे आहे 3251चं. हा मिरर आसन आहे 3251चं आहे. हा पण आहे बघा 3000 रुपये मोदक आसन आहे, म्हणजे 3000 रुपये स्टार्टिंग प्राइस.
Starting price.
हा 3000 रुपयाला मोदक आहे बघा. सुंदर आहे मखर, खूप छान आहे. आणि यांच्याकडे ना अजून व्हरायटी तुमच्याकडे येणार आहे ना?
येणार आहे ते ना व्हरायटी उद्या तर.
म्हणजे आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत तुमच्याकडे अजून व्हरायटी पॅटर्न येतील.
हां, व्हरायटी येणार आहे.
म्हणजे यांना तुम्ही जर व्हॉट्सअपला सांगितलं ना, ते पूर्ण चार्ट पण पाठवतील ना, असं मखरचे कोणते कोणते असतील ते.
पाठवते मकरचे वगैरे. हो,
मस्त मखर आहे, सुंदर. आणि डेली बंद नसतं ना कधी?
नाही नाही, बंद नाही, गणपतीपर्यंत चालू राहणार.
गणपतीपर्यंत चालूच आहे. नंबर सांगा ना एकदा तुमचा.
8850739088.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
हो,
हे बघा, हे ताईंचं कार्ड आहे, स्वामी कृपा डेकोरेटर्स, आणि हे खाली ॲड्रेस आहे ताईंचा, 2 नंबर पण आहे. आणि काही जर असेल तर तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवरती ना इन्क्वायरी करू शकतात. श्री स्वामी समर्थ. तर चला आता सगळ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
तेच तर ना, आता किती दिवस ठेवायचे आपण, चालू करायला पाहिजे.
Bye bye. नाही अहो.